नमस्कार. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असणाऱ्या सर्व महिला, या व्यतिरिक्त ज्या महिलांचा डिसेंबर ते मे पर्यंतचा कोणताही हप्ता आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेला नाही, तो हप्ता पडलेला नाही, अशा महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचा असणारा हा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासा असल्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला एक गोष्ट मी मित्रांनो या ठिकाणी क्लिअर करून देतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याच्या नंतर तुमचा थकलेला हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये लवकरात लवकर, म्हणजे तुम्ही प्रोसेस केल्याच्या नंतर फक्त अगदी दोन दिवसामध्ये तुमचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. मित्रांनो, या अगोदर मी यावर एक ते दोन ते तीन व्हिडिओ बनवले होते, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जर तुमचा अकाउंटमध्ये पेमेंट आले नसेल, तुमचे हप्ते थकले असतील, तर ज्यांनी केवायसी केलेली नाही त्यांनी केवायसी करून घ्या. ज्यांची ऑलरेडी केवायसी केलेली आहे त्यांनी एकदा री री केवायसी करून बघा. काही टायमाला बँक अकाउंट आपलं डिॲक्टिवेट होऊन जातं, त्यामुळे आपल्याला केवायसी करणे या ठिकाणी गरजेचे असते. मित्रांनो, हे दोन्ही प्रयत्न करून सुद्धा बऱ्याच महिलांना या ठिकाणी आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे बघायला मिळाले नाहीत. पण आता शेवटचा प्रयत्न मित्रांनो तुम्ही एक करा. हा प्रयत्न केल्याच्या नंतर तुम्हाला मी शंभर टक्के सांगू शकतो, तुमचा थकलेला हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला लवकरात लवकर अगदी थोड्या दिवसामध्ये जमा व्हायला पाहायला मिळेल, जमा झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मेसेज बघायला मिळेल. मित्रांनो, आता छोटंसं काम काय करायचं मित्रांनो, मुद्द्यावर येऊ आपण. छोटंसं काम तुम्हाला एकच करायचं, ज्या महिलांचा आतापर्यंत हप्ता हप्ता थकलेला आहे, म्हणजे तुमची आई असेल, तुमची बहीण असेल, कोणी पण असेल तुमच्या नातेवाईकामध्ये, त्या महिलांना तुम्ही तुमच्या जवळपास महा ई सेवा केंद्र म्हणजे नेट कॅफे, महा ई सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही एकदा तिथं चौकशी करा आणि तुमचा जो तुमचा जो लाडकी बहीण योजनेमध्ये जो बँक अकाउंट आपण दिलेला असतं ते बँक अकाउंट तुम्ही एकदा चेंज करून घ्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो परत ऐका, तुमचं जे बँक अकाउंट तुम्ही ऑलरेडी लाडकी बहीण योजनेमध्ये दिलेलं आहे ते बँक अकाउंट तुम्ही चेंज करा. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही बँक अकाउंट चेंज करताना तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला चेंज करायचा नाही आहे. अदरवाईज तुम्ही बँक अकाउंट चेंज करून टाका, तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला तेच ठेवावा लागणार आहे. तुम्ही मोबाईल नंबर चेंज करू नका. जर तुम्ही मोबाईल नंबर चेंज केला तर तुमची आतापर्यंत जी नमूद झालेली माहिती होती त्या माहितीमध्ये चेंजेस होतील आणि तुमचा जो हप्ता पुढचा येणार आहे तो सुद्धा या ठिकाणी थकून जाईल. आता काही महिलांना एप्रिलपासून पुढचे हप्ते सुरू झालेले आहेत पडायचे, पण एप्रिल ते डिसेंबर ह्यामधल्या गॅपचे हप्ते कोणतेच त्यांना मिळाले नाहीत. काही महिलांना जानेवारी फेब्रुवारी दोन हप्ते मिळाले नाहीत, त्यानंतरचे किंवा त्या अगोदरचे सगळे हप्ते या ठिकाणी मिळाले आहेत. मित्रांनो, प्रत्येक महिलाला अशी छोटी मोठी एक काही ना काही समस्या या ठिकाणी आढळत आहे आणि या समस्येवर मित्रांनो मात करण्यासाठी छोटासा प्रयत्न तुम्ही हा करा. म्हणजे प्रयत्न मित्रांनो, ह्या प्रयत्नाला सर्वात सगळ्यात मोठं यशस्वी या ठिकाणी यश मिळणार आहे, कारण दोन दिवसामध्ये तुमच्या अकाउंट या ठिकाणी प्रोसेस होईल आणि पुढील अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये तुमच्या अकाउंटवरती थकलेला हप्ता या ठिकाणी जमा होऊन जाईल. मित्रांनो, हे काम आमच्याकडे आमच्या भागामध्ये बऱ्याच महिलांनी या ठिकाणी केलं, सगळ्या महिलांनी अजून केलेलं नाही, कारण काही महिलांनी या गोष्टी माहिती नाहीत, त्यामुळे त्या महिला या, या गोष्टीपासून वंचित आहेत, त्यांना अजून इथपर्यंत माहिती मिळालेली नाही. आता हे काम केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या बँक अकाउंटमध्ये या ठिकाणी पैसे बघायला मिळतील. अजून एक सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो जाता जाता सांगून जातो, तुम्ही बँक अकाउंट चेंज केल्याच्या नंतर तुम्ही मोबाईल नंबर तोच ठेवला, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला दुसरं काम हे करायचं आहे, तुमचं बँक अकाउंट तुम्ही जे जोडलेलं आहे ते बँक अकाउंट सुद्धा तुमच्या आधार कार्डला लिंक असायला हवं. म्हणजे तुम्ही मोबाईल नंबर तर तोच ठेवतात, पण तुम्ही बँक अकाउंट या ठिकाणी नवीन ॲड करणार आहात तर ते बँक अकाउंट तुमच्या आधार नंबरशी लिंक असायला हवं.
तुम्हाला मित्रांनो या गो-, दोन गोष्टी लक्षात घेऊन तुमचे या ठिकाणी जवळच्या नेट कॅफेवर जाऊन महाई सेवा, सेवा केंद्रावरती जाऊन तुमच्या अकाउंट या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही चेंज करून टाका. तुमचं शंभर टक्के या ठिकाणी हप्ता जमा होण्याची खात्री करतो मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ मित्रांनो तुमच्या कामाचा असणार आहे, तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार, असणार आहे. प्रत्येक महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची मोठी छोटी अपडेट आपण या, या चॅनलवरती देत असतो मित्रांनो. तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.